नमस्कार. पुणे जिल्ह्यासाठी पुढील 4 तास अतिमहत्त्वाचे. हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या महाराष्ट्रात मान्सून दाखल झाला असून कोकणात मुसळधार पावसाची बॅटिंग पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पुण्यातही अगदी मुसळधार पाऊस सातत्याने कोसळत आहे. त्यानंतरही पावसाचा आणखी वेग वाढला असून पुणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडला असून तेथील जनजीवन विस्कळीत झालं आहे. या मुसळधार पावसाने पुणे सोलापूर महामार्गावर एक इनोव्हा कार वाहून गेली असून अजूनही पावसाची बॅटिंग काही केल्या कमी नाही. पुढील 3 ते 4 तासांमध्ये पुणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यांमधील काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून विजांच्या कडकडाटासह जोराच्या वाऱ्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे कृपया करून घराबाहेर पडताना आवश्यक ती काळजी घ्या, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.